खूप रडत असते. इतक्यातच दरवाजाबाहेर रजनी आलेली असते. रजनी तिला विचारून आतमध्ये येते आणि तिला म्हणते की अगं सॉरी काजल, इथे खूप पसारा आहे, मी अंजूला सांगून हे सर्व आवरायला लावते. I am sorry तुला इथे राहावं लागत आहे या पसाऱ्यामध्ये, सगळं काही व्यवस्थित आवरून घेऊयात असं ती म्हणते. काजल आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि रजनीला म्हणते की रजनी मॅडम अहो काही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, सगळं व्यवस्थित करून आवरून घेते. रजनी इतकी खुश होते की रजनी म्हणते अगं काजल, तू जेव्हा काही आपण म्हणते ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं, अगदी अगदी आपलेपणा वाटतो, अगदी गोडपणा वाटतं, दिलखुलास आहेस अगं तू. पाण्याचा तांब्या तिने आणलेला असतो, ती पाणी तिला देते. काजल thank you म्हणते. रजनी तिथून निघून जायला लागते. यानंतर इकडे कला विचार करते की तिला आठवते की मी सकाळपासून कामाच्या नादामध्ये गुंड्याकडे गेलीच नाही किंवा तिला काहीही विचारलं नाही. रजनी तिथेच असते तेव्हा कलाही तिथे येते आणि म्हणते की रजनी मॅडम अहो तुम्ही इथे आलात. आतमध्ये आल्यानंतर रजनी म्हणते की हो ना अगं, मी इथेच आहे काजलजवळ, तिला पाणी देण्यासाठी आले होते. कला म्हणते की हो ना, मी सुद्धा तिलाच भेटायला आले. तेव्हा काजल मुद्दाम इतकी फ्रेश आहे असं दाखवते. त्यानंतर दोघींनासुद्धा आपण एकदम मस्त आहोत, कमाल कसे आहोत असं काजल नाटक करत असते. काजल जे काही आपण हा शब्द वापरत असते ते रजनीला खूप आवडलेला असतो आणि हसू येत असतं. रजनी काजलला म्हणते की हे बघ, तुला परत एकदा सांगते की तुझी ताई आहे किंवा अगं तुमच्या दोघीही बहिणी इथे आहे, तुलासुद्धा काही सांगावंसं वाटलं, बोलावंसं वाटलं तर लक्षात घे, त्या दोघी जशा तुझ्या बहिणी आहेत तशी मी सुद्धा एक तुझी आईच आहे, तू माझ्याजवळही बोलू शकते. परंतु काजल हे बघ, अगं तुम्हा मुलांचं आजकाल काय आहे ना, खरंच मला काही कळत नाही. कला म्हणते की अगं बघ ना, सोहम आणि काजल एकमेकांचे इतके छान मित्र आहेत, तेव्हा मला असं वाटलं होतं की या दोघांचंच लग्न जुळतं आहे की काय. हे ऐकल्यानंतर कला काजलला खूप मोठा धक्का बसतो. तिला अजूनच वाईट वाटत असतं, कारण रजनी मॅडम जे काही बोलत असतात ते एकदम खरंच असतं. कला या दोघांचं खूप एकमेकांवरती प्रेम असतं. कला रजनीकडे पाहत राहते आणि काजलकडेही बघत असते. अगं मला तू काय आणि कला काय, कायम ह्या दोघी मला आपलेसे वाटतात. हे बघ, मला माहिती नाही परंतु अगदी पहिल्या दिवसापासून माझं आणि कलाचं खूप छान जुळलेलं आहे. अगं काजल, तू तर कलाची सावली आहेस, त्यामुळे तुझंही आणि माझ्यासोबत खूप जुळलं असतं, मला आवडलं असतं अगं तू माझी सून झाली असती तर, काजल या घरामध्ये सून म्हणून आली असती तर खरंच मला खूप आवडलं असतं. तेव्हा देखील काजलचे डोळे इतके पाणावतात, इतके भरून येतात, परंतु काजल ती स्वतःचं रडू आवरत असते. ती म्हणते की रजनी मॅडम काही कसं. रजनी म्हणते की अगं हो ना, अगं तसं काही नाही, परंतु मी माझ्या मनातील तुला बोलून दाखवलं, सगळ्यांना तर माहितीच आहे. हे बघ कला आणि तू जर दुसरं कोणी असतं तर मी इतकं तुमच्यासोबत बोलले नसते, कारण तुमच्या दोघींकडे मला मन मोकळं करण्यासाठी काहीच वाटत नाही, आपलेपणा वाटतो. हे बघा, मनात जर काही आलं तर ते पटकन बोलून मोकळं व्हायचं, त्यामुळे आपण जर दुसऱ्याशी बोललो तर आपल्यालासुद्धा बरं वाटतं.